Good morning Aishwar. ए बाळा, आबा निघाले, उठा उठा, आबा चालले. उठा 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 उठा.
झोपू दे.
अरे आबा परत तू रडत बसशील, मला का उठवलं नाही आबा गेले म्हणून. हं?
आबा काय?
आबा निघाले, उठा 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 उठा, आबा निघाले घरी त्यांच्या.
का?
उठा.
राहा म्हणा एक दिवस.
नाही ते राहत. आबा हाक माराव बाबूला.
बाबो बाबो उठ बाळा, बाळा उठ, उठ लवकर.
कसं छत्रपती बाळा आहे माझं. पाण्याची बॉटल पिशवी एका साईडला ठेवली.
होय.
आता ऐका मम्मी.
पाया पडू दे.
फोन करा पोचल्यानंतर.
होय. हम्म. बाबा तुला 100 रुपये.
नको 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 आबा, आबा नको, राहू द्या, लागते तिकिटाला, नको
नको तर कशाला सांग की. नको.
हे मला तिकिटाला लागते काय?
नको तर
मला तिकिटाला लागत नसतं.
आबा राहू दे तर, नको मला, नको मला नको.
हे. हम्म. हम्म. हम्म, बस. हां, तिला तिला पकडली राहू दे, ठेव.
लय लांब बरं ठेवा असेल तुझ्या मम्मी.
हम्म.
मम्मी मी खाली चालली.
काळजी घेते त्यांनी चांगली, अजिबात काळजी करू नका.
होय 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 होय.
काय
हवा बसली.
बसते का हवा पंपने?
भरली.
ती भरली तोपर्यंत तात्पुरती.
भरली बरं बाळा ना माझ्या.
Made in Japan, India.
होय.
त्याला क्लिप लाव, मग त्याला परत बघू दाखवतो. तात्पुरतं जर झालं तर बस.
होय की.
तरी एखादा.
जरासा अंधार आहे अजून.
हवा बसली.
हवा बसली वाटतं, ते पंपने मारले ऐश्वरने. बस भेटले भेटले मग फोन करा आबा मसोडमधनं.
होय. उठली का?
कमी कमी कमी.
कमी झाली?
बघा.
नाही.
नंतर पंक्चर काढतील की थोड्या वेळाने.
कुठं बांधायचं?
बाय. पहाटे उजाडल्याशिवाय वॉकिंगला जात नाही आणि वॉकिंगवरून आल्यानंतरच मग मी आंघोळ करते, त्यामुळे आंघोळ काय एवढ्या लवकर केलेली नाही. तर आता उजडलेलं आहे, अंधाराचं जायला जरा भीती वाटते, कुत्रे असतात वाडी वस्तीवरती. तर उजाडलेलं आहे आता, थोड्या वेळ वॉकिंग करून येते आणि नंतर मग थोड्या वेळानंतर ब्लॉग कंटिन्यू करते. दूधी प्यायचं काय?
नको.
ए जास्त वेळ करू नका बरं का, शाळा आहे नंतर. 10ची जरी असली तरी त्यांनी काय तसाच उठलाय तसाच आलाय बघ, काय खाल्लं नाही. आणि त्याला लक्ष असू दे, मोठी मुलं असतात सगळी. आर्यन, ए आर्यन, मोठी मुलं आहे ती ना, लक्ष असू दे त्याला, काय भांडते ती. हां बरं बरं ठीक आहे.
याला मुलं आले ते बोलवायला त्याला.
आर्यन आलतं की आत्ताच.
मिळाले आम्हाला बस.
मिळाली का? मला म्हटलं मम्मा जाऊ का खेळायला, म्हटलं जा, म्हटलं काय आहेत मुलं.
नाही तर आर्यन तिथं आला बोलवायला. मग म्हणलं आता
इकडं घरी आला होता अगोदर, मी म्हटलं स्टँडवर गेलाय.
होय की, म्हणला की
बस आज जरा लेट कशी काय हो?
ते ड्रायव्हर कंडक्टर चहा प्यायला गेले तिथं हॉटेल तर उघडायला नको.
हां हो. तर चला आता स्वयंपाकाची तयारी आणि भाजी काय बनवावी काय बनवावी याच्यातच विचार करण्यातच 5-10 मिनटं निघून गेली. तर शेवटी फायनल ठरलं की काहीतरी वेगळी अशी भाजी बनवूया, कारण एकच भाजी बनवायची होती. तर आता तेल फोडणीसाठी घातलेलं आहे, त्यानंतर चिरलेला कांदा घेतला आहे, पण कांदा एकदम बारीक चिरून घेतला या भाजीसाठी. एकतर काय काम करण्यात कुठंच असं मन लागेना असं झालं आहे, कारण आबा गेल्यापासून काहीच कर्म नाही असं. आता 1-2 दिवस आता असंच होणार, त्यात अण्णा पण नाही आहेत. अण्णा जर असते तर मग वाटतं ना की बाबा पटपट आवरा सगळं कामं. आता कसं एकदम रिलॅक्स असल्यासारखं म्हणजे फील करते. आणि नाश्त्याचं पण काय टेन्शन नाही, कारण नाश्ता आता अण्णा गेल्यापासून मी काय नाश्त्याला बनवतच नाही, डायरेक्ट चपाती भाजी करते. म्हणजे ऐश्वरला पण द्यायला होती चपाती डब्यात. लालसर कलर होईपर्यंत कांदा परतून घेतला, थोडीशी टोमॅटो पण आहेत 2-3. मग म्हटलं आता ठेवून तर काय उद्या बाजार करायचा आहे नंतर, उगाच वाया जाण्यापेक्षा मिक्स भाजी बनवावी. तर आता प्लेट भरून टोमॅटो चिरून घेतले होते, तर चिरलेला टोमॅटोसुद्धा यामध्ये घातला. आणि बऱ्याचदा काय होतं पहा, भाजीला असतं आपल्याकडे भरपूर, पण आपण कन्फ्यूज होतो की नेमकी कोणती भाजी बनवावी, काय करावं. अजिबात शेंगदाण्याच्या कुटाचा वापर न करता भाजी मी बनवते, त्यामुळे संपूर्ण पहा रेसिपी अगदी पटकन होणारी आहे. यामध्ये थोडेसे सुके मसाले घातले, धनेपूड, जिरेपूड, नंतर घरगुती काळं तिखट जे असतं ते घातलं आणि थोडासा मसाला घातला.
परतून झाल्यानंतर किसून घेतलेलं खोबरं घातलं. खोबरं थोडंसंच घालायचं, म्हणजे एक चमचाभर घातलं तरीही पुरेसं होतं. ऐश्वरला अशी भाजी खूप आवडते, त्यामुळे बनवायला लागले मी. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता व्हिडिओ मोठा होईल म्हणून थोडक्यात भाजी दाखवली तुम्हाला कशी बनवायची ते. तर झाकण ठेवते अगदी एक 2-3 मिनटाकरिता, म्हणजे टोमॅटो जे घातलेलं आहे ते व्यवस्थित शिजेल. आणि झालं आहे बघा, एकदम मस्त असं टोमॅटो सॉफ्ट झालेलं आहे. 2 बटाटे उकडून घेतले होते आणि असे कट करून घेतलेत. आता उकडलेला बटाटा यामध्ये घालायचा. पटकन होणारी रेसिपी बनवायला पण खूप सोपी आणि यामध्ये शेंगदाण्याच्या कुटाचा वापर अजिबात केलेला नाही. बिना शेंगदाण्याचे सुद्धा मस्त लागते भाजी. आणि तुम्हाला जर अशी सुकी जर आवडत नसेल तर थोडंसं पाणी घालून रस्सा भाजी जरी केली तरी खूप भारी लागते. पण मला डब्यासाठी द्यायची त्यामुळे रस्सा भाजी नाही बनवली मी. आणि अण्णा असते तर रस्सा भाजी करावी लागली असती, कारण त्यांना सुकी भाजी नाही जमत खायला. म्हणजे सुकी भाजी जरी असली तरी रस्सा भाजी त्यांना लागते, त्यामुळे मला मग रस्सा भाजी एक आणि सुकी भाजी एक अशा भाज्या बनवाव्या लागतात. अजून थोडंसं मीठ घातलं मी, कारण आता बटाट्याच्या फोडी घातले त्यामुळे जरासं मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर मिक्स करायचं, अगदी 2 मिनटाकरता झाकून ठेवायचं आणि झाली मग भाजी. आला ऐश्वर बघा. हा आले आले थांब.
आलो आलो.
आला मुलगा खेळून बघा.
या आले का प्लेयर्स?
आलो की.
कोणी आर्यन भाईनं सोडलं?
हा.
काय झालं मग, मजा आली का?
होय.
काय झालं, दुखायला लागले?
नाही, कंटाळा.
दमला
तुझी वाट बघून बघून गोलू झोपलं बघ.
दमला खेळून दमला ते.
एक टाइम.
लय खेळले टॉमी पण बरं का.
अहो, मोठं ग्राउंड आहे ते, पळावं लागतंय लांब लांब.
लय खेळाय आता कधी. हो, जसं जसं मोठ्या लेवलवर जाचल तसं तुम्हाला मोठ्याच ग्राउंड मिळणार ना.
किती मुलं होता तुम्ही सगळी?
इथल्यासारखं थोडी ना छोटं ग्राउंड.
एक तरी 9 किंवा 10 तेवढ्यातच टीमा पाडलेल्या.
होय, मोठी मुलं होती.
दहावीची.
होय, ताट बस.
सगळे. सगळे दहावीची होती, मीच तेवढं सातवीचा.
काय मग मजा आली का?
मज्जा आली म्हणजे काय, एक दोन का तीन विकेट घेतल्या पहिल्या मॅचमध्ये दोन आणि लास्ट मॅचमध्ये एक घेतली असेल. हां, घेतली एक. सुरुवातीच्या मॅचला किती दोन विकेट घेतल्या आणि मम्मा लास्टच्या मॅचला एक विकेट घेतली.
ह्याला मूड आला बघ, ऐश्वर आला ते खेळायचा. गप झोपलेलो.
हाय काय लास्टच्या ह्याच्यात किती लास्टचा ओव्हरमधला लास्टच बॉल मिळाला, ते पण हाफ डिक्लेअर करून घेतला, कारण दोन बॉल 12 रनागत पाहायला त्या ते भारत बॅन नाही आणलं. लास्ट मला दिला, टच केला नुसता, कॅच दिला त्याला.
असू दे, काय का मिळणार चांगलं.
आता रोज जाणार खेळायला?
हो, 6 वाजता.
किती वाजता?
6 वाजता.
उद्यापासून 5:30 वाजता उठव जाऊ काय मला.
एवढ्या लवकर?
खेळायला जाणार मी.
होय.
6 वाजता.
बरं.
टॉमी आबा गेले ते कर म्हणायचं.
होय की, मला पण करमना नाही. पोचले असतील म्हसवडमध्ये.
अरविंद भैया वरती आलता.
हो सोड मग.
आहे ना, काय म्हण ते खेळतंय कसं बघ.
8 वाजताच जाते बस. ऐश्वर आल्यामुळे त्याला मूड आला खेळायला जरा.
होय की.
नाही झोपलेलं होतं.
लय खेळत होतं. तू शाळेत गेल्यावर त्याला करमत नाही बरं का. होय रे ऐश्वर, तू शाळेत गेल्यावर त्याला करमत नाही.
हा.
काय खेळतंय कसं,
काल तर लयच येड्यागत करत.
काय काय कसं खेळतंय.
चला दुकानात जाया.
बरं ऐक ना, आवर आता, चला. शाळा किती वाजता आहे आज?
चला तर मंडळी, आजचा व्लॉग मी इथंच थांबवते. लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा व्लॉगमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.